बसवंत बँडची पिंपळगाव शहरात ग्रँड ओपनिंग. पिंपळगाव बसवंत शहरात सुप्रसिद्ध बसवंत फोटो लॅबचे व्यावसायिक साठे बंधू यांनी बसवंत बँडची ओपनिंग पिंपळगाव बसवंत शहरात मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात संपन्न केली. यावेळी शहरात जवळपास हजारो बँड चाहत्यांनी गर्दी केली होती. लवकरच हा बँड जिल्हाभरात नावारूपाला येईल असे चित्र पहिल्याच दिवशी ओपनिंगला दिसून आले.